चाय बनवलाय, उपमा बनवलाय, सगळ्यांनी नाश्ता करा. उपमा बनवलाय, तिखट तिखट. या सगळ्यांनी नाश्ता करायला.
पूरा डिक्की भर के फिर से सामान लेके जा रहे हैं.
तर बघा, मी चालली दवाखान्यामध्ये. आज चेकअप आहे, तर माझ्या संगतची आज दीदी हे घरातलं कामं करते. दोघी चाललो आली स्टेशनच्या साईडला. त्या साईडला पूर्ण कचरा आहे म्हणून. आज बी शेवटी सुट्टी, पण माझं यासाठी आज तीन यासाठी नाही. तर चला दवाखान्यात.
मम्मीला इंजेक्शन दिलं. मम्मीला चक्कर सारखी होती. किती वेळा इंजेक्शन देतात बापरे.
इंजेक्शन ना रक्त काय?
हा, तेच रक्त.
गरम व्हायला लागलं मला.
आणि पाऊस येतोय. गेलो होतो आम्ही. मम्मीला चक्कर दवाखान्यात आले होते. आता घरी आल्यावर बंद झाली आता चक्कर. आणि मंचुरियन घेतलं होतं पार्सल, मग खाल्लं. आता दीदी भात बनवणार मसालावाला. हे बघा, कॅम्पचं बघतीय मम्मी. मम्मीला रोज आवडतो बघायला.
हे लोक वरती लावतो, आपण आतच लावून खातो, है ना?
ज़्यादा हार्ड ब्लैक कॉफी.
सर्वांनी जेवायला बघा, दीदीनं भात फ्राय आणि अंडा बनवले ते.
जल्दी से जाके नहा लो वरना बस छूट जाएगी. जल्दी करो शिनचैन.
तर बघा आता.
दिसतोय.
शहराने फाडली कपडे.
नाही नाही, डायरेक्ट टाकलं.
तर आम्ही चाय पितोय. दीदी चालली आता क्लासला. मोबाईल न्यायला आणि वर ठेवलाय, शिरूला आणलाय खाली आणि शिरूला वर नेला आणि मग मोबाईल खाली आलाय. शूटच केला नाही. तर दुपारपासून 1-1.5 तास तर मम्मी संगच बोलत होते, कारण की ना 5 मिनिट बोलते मी, कारण की रक्त एकदम कमी झाले आहे. डॉक्टर बोलायला लागले रक्त चढवायला लागेल. तर आता बाहेरचं रक्त कसं आपण चढवायचं, कधी चढवणार नाही. तर मग तेच सांगत होते की काय खा काय नाही. अचानकच 7.5 पॉईंट झालं, 8, 8.5च्या वर होतं 9पर्यंत, एवढं कमी रक्त झालं माझं.
त्यासाठी तर ती म्हणली दवाखान्यात जा, नाही तर पैसे लागत असेल तर देते. मला सांगितलेलं दुधातलं आणायला पावडर, ती विसरली मी आणायची. या दोघी आजारी पडल्या, तिला नेली एक दिवस, तिला नेली, पैसेच राहिला नाही, त्यामुळं आणलं नाही. मग आता बघू, मम्मी म्हणली देते पैसे, मग घेईल पैसे आणि औषध वगैरे आणते. आज काही इंजेक्शन दिलं, इंजेक्शन का सॉरी रक्त काढलं, मला चक्कर एवढ्या जोरात आली ना, एवढं रक्त कमी झालं माझं, माहिती आहे का? म्हणजे सांगा रक्त कशाने वाढेल? आता ह्याच्या आधी तर काय हा प्रॉब्लेम झालाच नाही मला, त्यामुळे मला एवढं काय माहिती नाही. तरी बी एक जणाने सांगितले खजूर खायला, एका जणाने सांगितले बीट खायला, एक जणाने सांगितले डाळिंब खायला. बघूया आता. तर या सर्वांनी चाय प्यायला, चाय पिऊया आपण आता पहिलं. हा पिक्चर आदनं मध नाही या.
हा.
काय बघताय कुणाला माहिती. तर बघा दवाखान्यात आलोय, दीदीने जेवण बनवून ठेवलेलं. तू काय बटन धरायला बसली का तिथं? पंखा झालाय खराब.
पंखाच बंद झाला तर काय?
या सर्वांनी जेवायला.